स्वागत करते आपल्या आपल्या Haripriya यूट्यूब चॅनलवर. आजचा आपला टॉपिक असा आहे, विठ्ठल पंढरीला कसे आले आणि त्यांचे विठोबा हे नाव कसे पडले आणि त्यांच्या पायाखालील जी वीट आहे ते विटीच विटेचा इतिहास काय आहे, या सर्व गोष्टी आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्या अगोदर तुम्ही व्हिडिओवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. सर्वप्रथम आपण बघूया भगवान श्रीकृष्ण पृथ्वी तलावावर पंढरपूर येथे कसे विराजमान झाले. तर भगवान श्रीकृष्णाच्या मुख्य आठ पत्नी होत्या. त्या पत्नींपैकी राधिका देवीला जवळ बसवून घेतल्याचं रुक्मिणी मातेने पाहिलं आणि सवती मस्तरापोटी रुक्मिणी माता रागाने निघून येऊन वनात तपश्चर्या करत बसल्या. भगवान श्रीकृष्ण रुक्मिणी मातेला वनामध्ये शोधत शोधत आले. त्या वनामध्ये रुक्मिणी मातेला भगवान श्रीकृष्ण वनामध्ये शोधत आले. या कारणामुळे भगवान श्रीकृष्ण हे पृथ्वी तलावावर आले. मग नंतर त्यांना त्या वनात आल्यावर मुचकुंद राजाला दिलेल्या वराची आठवण झाली होती. त्यामुळे माता रुक्मिणीच्या शोधण्याचे निमित्त साधून पुंडलिकाला भेटण्यासाठी ते आले. पुंडलिक हा लहानपणापासूनच सगुणी आणि चांगला मुलगा होता, पण लग्न झाल्यावर तो बिघडला. पत्नीच्या हट्टापायी तो आपल्या मात्यापित्याला त्रास देऊ लागला. या त्रासाला कंटाळून त्याच्या मात्यापित्यांनी काशीला जाण्याचे ठरवले. तसा त्यांनी पुंडलिकाजवळ हट्ट धरला. त्यांच्या पत्नीनेही तसा त्यांच्यासमोर हट्ट धरला. मग ते सर्वजण निघाले. त्यांच्या खांद्यावर त्यांची पत्नी आणि मागे पायी चालत असणारे माता पिता होते. जाताना रस्त्यात श्री कुकुटमुनींचा आश्रम त्यांना लागलं. कुकुटमुनी हे माता पित्याचे निस्सीम भक्त होते आणि त्यांची सेवा केल्यामुळे त्यांना अलौकिक असे सामर्थ्य मिळाले होते. या श्री कुकुटमुनींच्या आश्रमामध्ये पुंडलिकाने पाहिले, पहाटे तीन कुरूप स्त्रिया येतात आणि आश्रमाची साफसफाई करतात. त्या स्त्रिया आल्या तेव्हा फार कुरूप असतात आणि साफसफाई केल्याच्या नंतर त्या ताबडतोब त्या सुंदर रूपामध्ये त्यांना ते सुंदर रूप प्राप्त होते आणि त्या तिथून चालल्या जातात. असे सर सलग दोन दिवस पुंडलिकाने बघितले. दुसऱ्या दिवशी पुंडलिकांनी त्यांना विचारले, हे देवींनो, तुम्ही कोण आहात आणि अगोदर कुरूप असतात, तुम्हाला एकाएकी सुंदर रूप कसे काय प्राप्त होते? तेव्हा त्यांनी सांगितले, आम्ही गंगा, यमुना आणि सरस्वती ह्या नद्या आहोत. आमच्या पाण्यामध्ये लोकांनी स्नान केल्यामुळे त्यांची त्या लोकांचे पापे नाहीसे होते, पण आम्ही अशुद्ध होऊन जातो आणि आम्हाला शुद्ध होण्यासाठी इथे यावे लागते, सेवा करावी लागते, त्यामुळे आम्हाला शुद्धता मिळते. असा त्या नद्यांनी देवी रूपामध्ये पुंडलिकाला उपदेश केला. त्यापासून त्याला ज्ञान प्राप्त झाले आणि पुंडलिकाने मातेपित्याची अखंड सेवा सुरू केली. पुंडलिक पुन्हा पंढरीस आला आणि माता पित्याची सेवा करू लागला. पुंडलिकाची मातृपितृभक्ती पाहून भगवान श्रीकृष्ण पंढरपुरात आले, पुंडलिकाकडे आले. पुंडलिक आपल्या माता पित्याच्या सेवेमध्ये मग्न झालेले होते. भगवान श्रीकृष्णाने त्यांना आवाज दिला, पुंडलिका बघ, मी आलोय. पुंडलिकाने मागे वळून पाहिले तर साक्षात भगवान श्री कृष्ण आलेले आहेत. आता भक्त पुंडलिकाकडे कसं धर्म संकट आलेलं. दरवाजात साक्षात भगवान आणि दुसरीकडे आई वडिलांची सेवा चालू आहे. अशा परिस्थितीमध्ये पुंडलिकाने काय केले? आपल्या जवळ असलेली एक वीट भगवंताकडे फेकली आणि देवाला सांगितले, माझी सेवा होईपर्यंत या विटेवर उभे राहा, मी हे महत्वाचे काम करत आहे, हे मला करू द्या. भगवंताची लीला अगाध आहे. भगवंताने पुंडलिकाला पुंडलिकाने जे सांगितले त्याप्रमाणे भगवंत हो म्हणून त्या विटेवर उभे राहिले. ती लीला अशी की आता भक्त पुंडलिकाने जी वीट फेकली तिचेही काही महत्व आहे. मुंडलापूर नावाचा एक राक्षस होता आणि तो तपश्चर्येला बसला होता. तो तिथं बसलेला असताना इंद्रदेवाने सावध जाऊन त्याचा वध केला. तपश्चर्येला बसणाऱ्याचा वध केला म्हणजे त्यांना ब्रह्महत्येचं पातक लागलं आणि त्या पातकापासून मुक्ती मिळवण्यासाठी काय करावे म्हणून इंद्रदेव त्रस्त झाले होते. त्यांना असे वाटले की महादेवाकडे जावे, पण महादेवाकडे जर गेल्यास त्यांना हे सांगितल्यास त्यांना राग येईल आणि ते क्रोधित होऊन त्यांचा तिसरा डोळा उघडतील आणि मी भस्म होऊन जाईल, अशी भीती इंद्रदेवाला वाटली. आणि ब्रह्मदेवाला देवाकडे जाऊन तर काही फायदाच नव्हता. ब्रह्मदेव फक्त आपल्याला वरदान देतात, वरदान मागे घेण्याची ते करू शकत नाही. त्यामुळे इंद्रदेव हे विष्णुदेवाकडे गेले.
आणि देवाला त्यांनी सांगितले, असे झाले आणि मला ब्रह्महत्येचे पातक लागले. भगवान म्हणाले की हे तुम्ही चुकीचे केले. एका तपश्चर्या तपश्चर्याला बसलेल्या भक्ती मार्गात असणाऱ्या असणाऱ्याला तुम्ही मारायला नको होते. आता शाप तर मागे घेता येत नाही, पण मी तुम्हाला उशाप देऊ शकतो. मी जेव्हा पंढरीला विठ्ठल रूपामध्ये येईन तेव्हा तुझ्या विटेवर उभा राहून तुझा उद्धार करेन. भक्त पुंडलिकाने देवाला उभे राहण्यासाठी जी वीट दिली होती ती वीट म्हणजे त्या असुराच्या शापाने दग्ध झालेले इंद्र होता इंद्रदेव होते. जेव्हा पुंडलिक बाहेर आले तेव्हा त्यांनी प्रतीक्षा करणाऱ्या करण्यासाठी देवाची क्षमा मागितली. देवाला पुंडलिकाने म्हटलं, देवा मला माफ करा, माझ्यामुळे तुम्हाला प्रतीक्षा करावी लागली. देवानी त्यांना हसत म्हणाले की पुंडलिका, तुला काय पाहिजे तू वर माग. तेव्हा भक्त पुंडलिक म्हणतात, जेव्हा देव माझी प्रतीक्षा करत उभे असतील तर मी आणखी काय मागू? भक्त पुंडलिकांनी देवाला अशी विनंती केली की तुम्ही येथेच राहून तुमच्या सर्व भक्तांची काळजी घ्या. तेव्हा भगवान त्यांना हो म्हणून तिथेच त्या विटेवर थांबले. तेव्हा त्यांचे नाव विठोबा असे पडले, विठ्ठल असे पडले. भगवान हे पंढरपूरमध्ये त्या विटेवर विराजित झाले. त्यामुळे भगवान श्री कृष्णाचे, श्री विष्णूचे नाव हे विठोबा असे पडले. माता रुक्मिणीवर भगवान माता रुक्मिणी तर भगवंतावर रुसलेल्याच होत्या, पण माता रुक्मिणीला वाटले की भगवान तर आपल्याला शोधण्यासाठी आलेले आहेत, तर मग मागे त्या भक्त पुंडलिकाकडे काय करत आहेत? मग ते माता रुक्मिणीने त्यांना मागे वळून बघितले. माता रुक्मिणीने मागून वळून बघितले. त्या कारणामुळे भगवान फक्त एकटेच उभे आहे आणि माता रुक्मिणी त्यांच्या पाठीमागे उभ्या आहेत. असे मंदिर पंढरपुरात स्थापित आहे. पंढरपूर हे प्रथम पृथ्वी तलावावरचे तीर्थक्षेत्र असे आहे की जेथे भगवंत भक्ताची वाट पाहत एका विटेवर.